नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर Digital Education या यूट्यूब चा चॅनलवरून चालणाऱ्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका वेगळ्या विषयावर या ठिकाणी एक व्हिडिओमधून एक चर्चा करणार आहोत. तर S M C पुनर्गठन मार्गदर्शिका अशा प्रकारचं हे एक पी डी एफ व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेलं आहे. तर या पी डी एफनुसार आपण शाळा व्यवस्थापन समितीची भूमिका व रचना, त्याचप्रमाणे शिक्षण हक्क कायदा दोन हजारनुसार शाळा व्यवस्थापन समितीची रचना व प्रक्रिया या संदर्भात आपण ही माहिती आता अभ्यासणार आहोत. तर बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम एकवीसनुसार शाळा व्यवस्थापन समितीची रचना करताना पुढील गोष्टींना महत्त्व देण्यात आले आहे. यातील पहिलं काय आहे तर शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रिया आर टी ईनुसार करून घेणे ही प्रामुख्याने त्या शाळेच्या मुख्याध्यापकांची जबाबदारी आहे. यासाठी मुख्याध्यापकांनी तीन प्रक्रिया व्यवस्थितपणे पूर्ण केल्यास पुनर्गठन प्रक्रिया सुरळीत होताना दिसतील. शासन निर्णय यामधील आहे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ ऑब्लिक शाळा व्यवस्थापन समिती दिनांक सतरा जून दोन हजार दहाच्या शासन निर्णयानुसार शाळा व्यवस्थापन समिती रचना करतानाच्या अटी व शर्ती मुद्दे क्रमांक निहाय पुढील प्रमाणे. त्यातील एक, सदर समिती किमान बारा ते सोळा लोकांची राहील व एक मुख्याध्यापक अशी एकूण सतरा लोकांची समिती असते. यामध्ये आपल्याला या चित्रामध्ये शाळा व्यवस्थापन समितीची रचना ही आपल्याला दिसून येते की किती सदस्य यामध्ये असायला हवेत. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे की यापैकी किमान पंच्याहत्तर टक्के सदस्य हे बालकांचे आई वडील पालक यामधून असतील. तिसरा मुद्दा आहे उर्वरित पंचवीस टक्के सदस्य अ स्थानिक प्राधिकरण म्हणजे ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद, महानगर परि परिषद यांच्यातील एक सदस्य आपण घ्यायचा आहे. ब शाळेच्या शिक्षकांमधून शिक्षकांनी निवडलेले एक सदस्य म्हणजे शिक्षक प्रतिनिधी म्हणून आपण एक एका शिक्षकाला घ्यायचा आहे. क पालकांनी पालकसभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, बाल विकास तज्ज्ञ यापैकी आपल्याला हे एक घ्यायचं आहे. मग ते पालक असतीलच किंवा नसतील असं याची काही या ठिकाणी आपल्याला अट नाही आहे. आपण गावातील कोणीही एक शिक्षण प्रेम प्रेमी सदस्य म्हणून या ठिकाणी घ्यायचं आहे. पुढचं या ठिकाणी आपण पाहूयात की चार वरील अनुक्रमांक दोन मधील बालकांचे आई वडील पालक सदस्यांमधून सदर समिती अध्यक्ष उपाध्यक्ष यांची निवड करील. म्हणजे जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडायचे आहेत ते आपल्याला पालक सदस्य जे पंच्याहत्तर टक्के आपण घेतलेले आहेत यातूनच आपल्याला निवडायचे आहेत. शाळेचे मुख्याध्यापक प्रभारी या समितीचे पदसिद्ध सदस्य म्हणून सचिव म्हणून काम करतील.
आता यामध्ये अध्यक्ष हे पालक आहेत, उपाध्यक्ष पालक, सचिव सचिव हे मुख्याध्यापक असणार आहेत. या समितीतील एकूण सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्या महिला राहतील. म्हणजे आता आपण जे सदस्य आपण घेणार आहोत तर जे पंच्याहत्तर टक्के सदस्य आपण घेतलेले आहेत पालक, त्यातील पन्नास टक्के आणि उर्वरित पंचवीस टक्के त्यातील हे पालक हे पुरुष पालक असणार आहेत. एकूण समितीच्या पन्नास टक्के महिला घेताना ग्रामपंचायत सदस्य, शिक्षणप्रेमी, शिक्षक व विद्यार्थी प्रतिनिधी यांच्या समावेशानंतर पन्नास टक्के महिला होतील याची खात्री करणे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी पन्नास टक्के या महिला ज्यावेळेस घ्यायच्या आहेत त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य किंवा शिक्षणप्रेमी, शिक्षक व विद्यार्थी प्रतिनिधी हे सोडून आपल्याला पन्नास टक्के महिला या घ्यायच्या आहेत. पुनर्गठन प्रक्रिया करण्यापूर्वी जर ग्रामपंचायत सदस्याचे नाव समजले तर एकूण पालकातूनच महिला सदस्य वाढवावे का हे निश्चित करता येते. तसेच कोणत्या वर्गातून वाढीव महिला सदस्य घ्यायचे आहे हे जमलेल्या सर्व पालकांना स्पष्ट करता येते. पुढचा आपण मुद्दा पाहूया. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रियाचे एकूण पुढील तीन टप्पे आहेत. यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रियेची पूर्वतयारी, प्रत्यक्ष पुनर्गठन प्रक्रिया, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रियानंतरची प्रक्रिया. त्यातला आता टप्पा एक आपण पाहतोय, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रियेची पूर्वतयारी. यामध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांनी पूर्व तयारी जेवढी नियोजनबद्ध असेल तेवढी प्रक्रिया सोपी व सर्वांच्या सहभागाची करता येते. यामध्ये अ सध्याच्या शाळा व्यवस्थापन समितीची मुदत संपल्यानंतर आठ दिवसात नवीन समिती स्थापन करणे. आ शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठनाची तारीख वेळ निश्चित करून सर्व पालकांना मुलांच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेटीतून पुनर्गठन प्रक्रिया तारीख वेळ याबाबत लेखी सूचनाद्वारे कळविणे. त्यानंतर ई शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रियेमध्ये अधिक पालकांचा महिलांचा सहभाग होण्यासाठी विशेष उपक्रम घेणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ एक, आठ दिवस अगोदर सूचना देणे. दोन, पुनर्गठन दिनांक पूर्वी पालकांच्या भेटी देणे. मुलांच्या माध्यमातून पालकांना निरोप देणे व शाळेत येतील हे निश्चित करणे. महिलांसाठी विशेष सभा कार्यक्रमाचे आयोजन करणे. ग्रामपंचायतची मदत घेणे इत्यादी. त्यानंतर ई आहे, एकूण समिती सदस्यांची वर्गनिहाय विविध घटकनिहाय विवरण करून प्रत्यक्ष पुनर्गठन प्रक्रियापूर्वी शाळेच्या फलकावर सदस्यत्वाची माहिती खुली करणे. उदाहरण दाखल, समजा आपल्याला एकूण समितीच्या पंच्याहत्तर टक्के पालक घ्यायचे असतील तर एकूण सोळा सदस्यांपैकी सतरा टक्के पंच्याहत्तर टक्के म्हणजे बारा पालक होतात, तर इतर पंचवीस म्हणजे चार सदस्य होतात. इयत्ता पहिली ते आठवीमध्ये बारा पालक घेताना प्रत्येक वर्गाला मुलांच्या प्रमाणानुसार पालकांचे सदस्यत्व मिळेल हेही देखील निश्चित आपल्याला करावे लागते. म्हणजे एकूण विद्यार्थी भागिले एकूण सदस्य संख्या, समजा वर्गनिहाय मुले एकशे अठ्ठ्याहत्तर आहेत तर एकशे अठ्ठ्याहत्तर भागिले बारा म्हणजे चौदा पॉईंट त्र्याऐंशी म्हणजे पंधरा मुलामागे एक सदस्य.
आता या ठिकाणी वर्ग पहिला एकोणतीस मुलं आहेत तर दोन सदस्य, वर्ग दुसरा तीस मुलं आहेत दोन सदस्य, वर्ग तिसरा बत्तीस मुलं आहेत दोन सदस्य, वर्ग चौथा अठ्ठावीस मुलं आहेत दोन सदस्य, अठरा मुलं आहेत पाचव्या वर्गात एक सदस्य, वर्ग सहावा पंधरा मुलं आहेत एक सदस्य, वर्ग सातवा चौदा मुलं आहेत एक सदस्य आणि वर्ग आठवा बारा मुलं आहेत एक सदस्य. म्हणजे एकशे अठ्ठ्याहत्तर मुलांच्या मागे जर आपण पाहिलं वर्गनिहाय अपेक्षित सदस्य संख्या तर ही या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला देता येईल. याचबरोबर इतर घटकांना प्रतिनिधित्व देतानाही असाच नियम लावला पाहिजे की ज्या वर्गात एखाद्या घटकातील मुलांची संख्या आहे तेथे प्रतिनिधित्व देणे, तसेच ज्या वर्गात मुलींची संख्या तुलनेने जास्त आहे तेथे महिला सदस्य देणे. उदाहरणार्थ जातनिहाय ओपन ऐंशी भागिले पंधरा बरोबर पाच प्रतिनिधी, ओ बी सी बावन्न भागिले पंधरा बरोबर चार प्रतिनिधी, एस टी अठरा भागिले पंधरा बरोबर एक प्रतिनिधी, एस सी सव्वीस भागिले पंधरा बरोबर दोन अशा प्रमाणात निवड करावी. उ यातला मुद्दा आहे, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रिया राबवण्याच्या दिवशी किंवा आठ दिवस अगोदर शाळेच्या दर्शनी भागावर किंवा फलकावर वर्गनिहाय, जातनिहाय आरक्षण यादी लावली जावी, जेणेकरून सर्व पालकांना याबाबत पूर्वसूचना असेल. उ आहे, शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्या अगोदर मुख्याध्यापकांनी ग्रामपंचायत यांना पत्र देऊन ग्रामपंचायतकडून शाळा समिती शाळा व्यवस्थापन समितीमध्ये स्थानिक प्राधिकरण प्रतिनिधी म्हणून एका ग्रामपंचायत सदस्याची मागणी करून घ्यावी. त्यानंतर ए मुद्दा आहे, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करताना प्रत्येक पालक वर्गनिहाय वर्गात बसतील व वर्गनिहाय सदस्य निवडले जातील, यासाठी इतर शिक्षकांसोबत मुख्याध्यापकांचे नियोजन असावे, जेणेकरून मोठ्या शाळेत अधिक लोकसंख्या असलेल्या गोंधळ शाळेत गोंधळ किंवा वाद निर्माण होणार नाहीत व सर्व प्रक्रियेत पारदर्शकता येईल याचे नियोजन करावे. टप्पा दोन, प्रत्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रिया. पालकांना सूचना व वर्गनिहाय प्रतिनिधित्वाची माहिती देणे. पालकांना शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रिया दरम्यान एकत्र करून प्रथम एकत्र येण्याचा उद्देश व वर्गनिहाय, जातनिहाय, दुर्बल घटक व महिला प्रतिनिधी हे कोणत्या वर्गातून किती घेणे आहे याबाबत माहिती द्यावी, जेणेकरून ज्या पालकांनी निमंत्रण पत्र वाचले नसेल त्यांना माहिती होईल. वर्गनिहाय बसण्याची व्यवस्था करणे व पालक सदस्यांची निवड करणे. प्रत्येक पालकांना ज्याचा त्यांचा पाल्य ज्या वर्गात आहे त्या वर्गात जाऊन बसण्यासाठी सांगावे. उदाहरणार्थ एक मूल दुसरीला असेल व एक पाचवीला असेल तर सदर पुनर्गठन प्रक्रियेसाठी आई वडील आले असतील तर एका वर्गात पाठवता येते. तसेच फक्त वडील आले असतील तर दुसरीच्या वर्गातून त्यांची निवड झाली नाही झाली तर पाचवीच्या वर्गासाठी निवड प्रक्रियेत सहभागी घेऊ शकतात. त्यानुसार प्रत्येक वर्गातील सदस्यांची निवड करण्यात यावी. क निवड करताना प्रक्रिया. प्रथमतः वर्ग शिक्षकाने प्रत्येक वर्गातून किती सदस्यांची निवड करायची आहे यामध्ये महिला प्रतिनिधी, जातनिहाय प्रतिनिधी, दुर्बल घटक प्रतिनिधी याची माहिती असलेल्या सर्व पालकांना द्यावी.
उपस्थित सर्व पालक ग्रामस्थांना शाळा व्यवस्थापन समितीचे आर टी ई कायद्यानुसार महत्त्व स्पष्ट करावे. तसेच शाळा व्यवस्थापन समितीची शाळा विकासात जबाबदारी स्पष्ट करावी, ज्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या मासिक बैठकीत उपस्थित राहून शाळेच्या कामकाजात मदत करणे. शाळा व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या. अध्यक्ष एस एम सीच्या बैठका नियमित होण्यासाठी सदस्यांची समन्वय साधणे. तिसरा, आर टी ई कायद्यानुसार दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्याच पालकांनी सहभाग घ्यावा, यासाठी सर्व जबाबदारीचे वाचन करून दाखवणे. कामासाठी पुढाकार घेताना योग्य व्यक्तीच समितीमध्ये येईल व राजकीय महत्त्वाकांक्षा असणारी व्यक्ती देखील स्वतःची जबाबदारी समजून घेऊनच सहभाग घेतील. ज्या पालकांना शाळा व्यवस्थापन समितीचा भाग व्हायचा आहे, इच्छुक सदस्य म्हणून त्यांनी आपली नावे वर्ग शिक्षकांना द्यावी, जेणेकरून वर्ग शिक्षक इच्छुक सदस्यांची नावे फळ्यावर क्रमानुसार लिहितील. निवड प्रक्रिया करताना कोणाची हरकत नसेल तर प्रत्येक सदस्यांचे नाव घेऊन इतर पालकांना खुले मतदान करण्यासाठी सांगावे, पण एक व्यक्ती दोन वेळेस मतदान करणार नाही याची काळजी घ्यावी. वर्गनिहाय सदस्य निवडताना गोंधळ होणार असेल तर प्रत्येक वर्गात पालकांना बसवणे व एक चिठ्ठी देऊन त्यावर शाळेचा शिक्का मारणे व प्रत्येक सदस्यांच्या नावाचा व अनुक्रमांकाचा चिठ्ठीवर उल्लेख करून तो वर्ग शिक्षकांकडे जमा करावा किंवा मतदान पेटीत टाकावा. सर्व पालकांचे मतदान झाले हे निश्चित करून वर्ग शिक्षकांनी सर्व चिठ्ठ्या किंवा मतपेटीतील चिठ्ठ्या एकत्र करून प्रत्येक चिठ्ठीवरील अनुक्रमांक किंवा नाव मोठ्याने वाचून दाखवणे व त्यांचा एकत्रित संघ करणे. ज्या सदस्याच्या क्रमांकाच्या किंवा नावाच्या चिठ्ठ्या अधिक आहेत त्यांना त्या वर्गाचा सदस्य घोषित करावे. प्रत्येक वर्गातून मुलांच्या प्रमाणात पालकांची शाळा व्यवस्थापन समिती सदस्य म्हणून निवड झाल्यास शिक्षणप्रेमी किंवा शिक्षण तज्ज्ञ म्हणून एका उच्च शिक्षित तरुण, निवृत्त शिक्षक किंवा ज्यांना शिक्षणात आवड आहे याची एकमताने निवड करण्यात यावी. सर्व शिक्षकांनी ही आपल्यातून एक एका शिक्षकाची शिक्षक प्रतिनिधी म्हणून निवड करून द्यावी. याप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीमध्ये पालक सदस्य, शिक्षणप्रेमी, ग्रामपंचायत सदस्य व शिक्षक प्रतिनिधी यांची निवड झाल्याचे निश्चित केल्यानंतरच अध्यक्ष व उपाध्यक्षांची निवड करावी. दहा, लक्षात घ्या की अध्यक्ष निवड ही शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांनीच करायची आहे. अध्यक्ष थेट साधारण पालक सभेतून निवडायचा नाही, त्यामुळे आधी समिती गठीत करून घ्यावी व नंतर त्या समितीने अध्यक्ष निवड करावी. यामुळे अध्यक्षांची निवड करताना एक किंवा दोन दिवसाचा अवधी घेतल्यास शाळा व्यवस्थापन समिती निवडताना राजकीय रूप येत नाही किंवा ग्रामस्थांमध्ये शाळेबाबत नाराजीची भावना निर्माण होणार नाही.
टप्पा क्रमांक तीन, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रिया नंतरची प्रक्रिया. वर्गनिहाय निवडलेल्या सदस्यांची नावे सर्वांना सांगणे व इतिवृत्तावर सर्व नवनिर्वाचित सदस्यांच्या स्वाक्षऱ्या घेणे. प्रत्येक महिन्याच्या शाळा व्यवस्थापन समिती बैठकीची एक तारीख निश्चित करणे, जेणेकरून प्रत्येक महिन्याच्या बैठकीसाठी सदस्यांना पूर्वकल्पना येईल. तीन, शाळा व्यवस्थापन समितीला शाळेच्या गुणवत्ताबाबत वर्गनिहाय माहिती देणे. चार, शाळेच्या गुणवत्ता व भौतिक सुविधांच्या आराखड्याबाबत कल्पना देणे व आवश्यक त्या ठिकाणी सहभाग निश्चित करावा, ज्यामुळे नियमित वेळेत हे आपल्या कामाचा भागच आहे असे सर्व सदस्य निश्चित करतील. शाळा व्यवस्थापन समिती बैठका नियमित होण्यासाठी शाळेत पालकांचा नियमित सहभाग होण्यासाठी काही नियमावली बनविणे. उदाहरणार्थ, एखादा सदस्य सलग तीन महिन्याच्या बैठकीस उपस्थित नसल्यास त्याचे सभासदत्व रद्द करणे. प्रत्येक महिन्याला किंवा तीन महिन्यातून एकदा पालकसभा घेण्यासाठी सर्व सदस्यांची जबाबदारी निश्चित करणे. अध्यक्ष हे सर्वांच्या अनुमतीने आर्थिक व्यवहार करतात, म्हणून निर्णय हे सर्व समिती सदस्यांना बैठकीतच घ्यावाचा असतो. मुलांच्या शिक्षणात पालकांचा सहभाग वाढीसाठी वर्गनिहाय नवनिर्वाचित सदस्यांच्या जबाबदारीचे वाटप करणे. आर टी ईनुसार समिती सदस्यांच्या जबाबदारी व अधिकारांची माहिती देणे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक पी डी एफ आलेला होता, त्याचा आपण वाचन या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण हा व्हिडिओ आतापर्यंत पाहिलात, आपणा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारचे काही नवनवीन व्हिडिओंसाठी आपण चॅनलला जरूर बेल आयकॉनवरती सबस्क्राईब करा. धन्यवाद.